शुभ दुपार सगळ्यांना. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस सोरटे. तर पुन्हा लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज या सगळ्यांनी छान गप्पा मारूया. माझ्या चॅनलवरती तुम्हाला डॉग्स व्हिडिओ बघायला मिळतील, आमच्या नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील आणि छोटे मोठे ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स पण बघायला मिळतील. तर प्लीज या, छान गप्पा मारूया आपण आणि प्लीज चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब पण नक्की करा. मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी लाईव्ह येत असते. सर्वांना नोटिफिकेशन गेलेलं आहे का लाईव्हचं? ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा. हाय, पहिलं कोणीतरी लाईव्ह आलेलं आहे, प्लीज कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि लाईव्हला पण लाईक नक्की करा. राम कुमार, हाय, नमस्ते. Thank you for like. Like done, thank you. Subscribe भी ज़रूर करिएगा. प्रोग्रामर, हेलो, नमस्ते. You are from Mumbai से हूँ मैं. कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हैं? प्लीज़ लाइक ज़रूर करिएगा और चैनल को सब्सक्राइब भी ज़रूर करिएगा.
प्लीज़ एक लाइक ज़रूर करिएगा और मेरी वीडियोस आपको अच्छी लग रही है तो प्लीज़ ज़्यादा से ज़्यादा ज़रूर शेयर ज़रूर करिएगा। देव, हाय, नमस्ते। आप कहाँ, आप क्या कर रहे हो? अभी तो लाइव चल रहा है। मंदाकिनी देव, प्लीज़ सभी चैनल को सब्सक्राइब ज़रूर करिएगा और प्लीज़ एक लाइक भी ज़रूर करिएगा। राम कुमार जी, मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हैं? सूरत, गुजरात। एक बार अपनी मम्मी और बहन जो भी रहेगा उनसे भी पूछ लेना वो कैसे दिखते हैं। माँ, बहन, नानी, दादी, बीबी, गर्लफ्रेंड, उन सबसे पूछ लेना वो कैसे दिखती है। सूरत, गुजरात। ज़रूर सूरत गुजरात जी, आपकी फैमिली को भी शामिल होना ज़रूर चाहिए। आप भी उन्हीं में से है लग रहा है और आपकी फैमिली भी।
Thank you so much. आपका स्वागत है. राधे राधे जी. भारत नमस्ते, राधे राधे. जयश्री माने, नमस्कार ताई, तुझं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. पैलवान madam, thank you so much. खेळायची का कुस्ती? चल ये खेळूया, मी ऑलवेज तयार.
खेळायची का कुस्ती? अथर्व, हाय, नमस्ते. तुझं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज महिनाभर कुठं गायब होती? अरे बापरे, ही काय कमेंट झाली, आज महिनाभर कुठे गायब होती? <laughs> मी तर नेहमीच असते, कालही लाईव्ह आली होती. प्लीज लाईव्हला जॉईन होत राहा, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. अथर्व प्लीज लाईक, राजेश्री माने ताई प्लीज एक लाईक. तू कोणता जॉब करते? मी बेबी सिटिंगचा जॉब करते, मुलाला सांभाळायचं काम करते.
सो आता ती मुलं शाळेत गेलेली आहेत, सो म्हणून मी लाईव्ह चालू आहे. आता थोडा वेळ लाईव्ह असेल आणि नंतर एक साडेतीन पावणे चारच्या दरम्यान ती लोकं येतील. तू माझ्या मागचं बॅकग्राऊंड बघून बोलत असतील. हॉस्टेलवर असते का? नाही नाही. बेबी सिटिंगचा जॉब म्हणजे मी कोणाच्या तरी घरी जाऊन मुलाला सांभाळायचं काम करते. दिवसभराचे बारा तासाचे आपण कामं करतो ना आपण, त्या पद्धतीचं. मग तू हे काम करते तर तुला दाजी काही बोलत नाही का? कुठलं काम करते? म्हणजे यूट्यूबवरती यूट्यूबवरती तर आम्ही दोघंही असतो. आणि बेबी सिटिंगचा जॉब म्हणजे काय, लहान मुलांना आपण आपल्या मुलांना सांभाळतो, तो त्या पद्धतीचा आहे. तर दाजी कशाला काय म्हणतील? आज मी दहा वर्ष झाली हे काम करते. नक्की तुला कुठल्या कामाबद्दल विचारायचं आहे? जसं आपण नर्स नर्स नर्ससारखं काम करते मी, नर्स. लहान बच्चेला आपण कसं सांभाळतो, तो तसं लहान मुलांना सांभाळतो. तर मी बॅक कॅमेरा करून दाखवते. सो ही अशी लहान लहान मुलांची खेळणी.
तुझा नेटला काही प्रॉब्लेम आहे का? नेट दिसत नाहीये. ओके, मी वायफायवरती आहे. मला वाटलं की तू नर्स आहे. नर्ससारखंच काम आहे. नर्ससारखंच आहे. किती ते किती वर्षापर्यंत सांभाळते तू बाळांना? सो मी ज्या मुलाला सांभाळते तो जन्मता जन्मता माझ्याबरोबर आहे. म्हणजे न्यू बॉर्न बेबी आपण म्हणतो, सो त्या प्रकारचं. आणि आता तो दहा वर्षाचा आहे ऑलमोस्ट.
ताई सॉरी यार, मी तुला सर्व विचारत आहे, मला माहीत आहे असं कोणाला विचारत नसतात. It's okay, हरकत नाही. प्लीज सर्वांनी माझे लॉंग व्हिडिओ पण नक्की शेअर करा आणि प्लीज जास्तीत जास्त पहा. त्या सर्व बाळांना नाही, एका ठिकाणी एका बाळाला, घरी घरी जे असतात ना घरकाम त्या पद्धतीचं. हो, पण मी एकाच ठिकाणी दहा वर्ष झाली आहे.
हो. बाय सगळ्यांना.